नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर मी आज तुम्हाला शिकवणार आहे उलनचे मॅट कसे बनवायचे, कशी रांगोळी तयार करायची. तर आपल्याला त्यासाठी काय काय लागणार आहे सगळं ह्या व्हिडिओमध्ये, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की. मी त्यासाठी घेतला आहे पॅन्ट पीस. तर हे पॅन्ट पीस असं घ्यायचं, ते कुठं पण सहज बाजारामध्ये अवेलेबल होईल. तर मग पॅन्ट पीसवर जे आपण कॉलम केले आहेत ते असे चारी बाजूने सगळे पूर्ण कॉलम करून घेऊन कट करून घ्यायचे. आणि आता आपण ह्याच्यावर जे उलन आहे ना ते चिपकवणार आहोत. तर ही आहे शंभर वॅटची गन. तर ही गनने आपण हे नाही जे पूर्ण जे चारी बाजूनी जे उलन आहे ना ते चिटकून घ्यायचं. तर हे पूर्ण असं चिपकून घ्यायचं आणि चारी बाजूने आता आपलं चिपकून झालेलं आहे. आता जे पॅचेस पाडलेले आहेत ना, जी डिझाईन आखलेली आहे ना त्याच्यावर आपण ग्रीन ग्रीन कलरचं, तर आता आपण ग्रीन कलर लावून घेऊया. तुमच्या चॉईसनुसार तुम्ही हा कलर वा वापरू शकता. तर मी ग्रीन कलर लावला आहे, तुम्हाला कोणता लावायचा असेल तर तुम्ही लावू शकता. तर जे आपण डिझाईन आखली होती ना त्याच्यावर हे असं लावून घ्यायचं. आणि हे जे चौकोनी पॅचेस आहेत ना त्याच्यामध्ये ऑरेंज कलरचा वापर केला गेलेला आहे. तर तुम्हाला जो कल कोणता कलर हवा असेल तर तुम्ही तो वापरू शकता, तुम्हाला जो हवा असेल तो वापरू शकता. तर मी आता घेत आहे रेड कलर. ही जी आहे ना ती आपण दारामध्ये टाकण्यासाठी केलेली आहे. तर तुम्ही फक्त बघू शकता की कशा पद्धतीने मी करू करते. आता हा जो कलर आहे ना तो साईडचे जे कॉलम व्ही आकाराचा तो आपण त्याच्यामध्ये आपल्याला पिवळा कलर ॲड करायचा आहे. तर तुम्हाला कोणत्याही प्रकारचे तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता आणि मॅट करू शकता छानपैकी. जिथे मध्ये राहिलेला आहे तिथे बदामी कलर यूज केला आहे. तर हे बघा, असं दारात टाकण्यासाठी मॅट तयार खूप छान असं झालेलं आहे, बघू शकताय तुम्ही. हे बघा, पायदान असं झालेलं आहे. तर तुम्हाला माझे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट म कमेंट करून नक्की विचारू शकताय. मी त्याच्यावर एक नवीन व्हिडिओ घेऊन येणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नक्कीच.